एक इच्छाशक्ती की सह्याद्रीत मनसोक्त जगायचं, महाराजांच्या जीवनातील ऐतिहासिक जागांना एक्सप्लोअर करायचं आणि ऍडव्हेंचरस म्हणून टेंट करूनही एकटेच राहायचं. मग सह्याद्रीच्या दिशेने निघतो. किल्ले साल्हेर, जिथे की छत्रपती शिवाजी महाराजांचा बालपणीचं सवंगडी हे धारातीर्थ पडले होते. शिवजन्मस्थान शिवनेरी, महाराजांनी सुरतेच्या लुटीचा खजिना ज्या किल्ल्यावरती ठेवला म्हणजे तोच लोहासारखा मजबूत लोहगड. लोहगडाला प्रसंगवेळी साथ देणारा बाजूचा विसापूर किल्ला. महाराज स्वतः रणांगणात उतरून आपल्यापेक्षा 30 पटीने जास्त सैन्य घेऊन आलेला कारतलब खान याची फजिताजती केली तीच ही उंबरखिंड. आणि हे सर्व बघता बघता कधी 3 दिवस उलटून गेले हे समजले नाही. आणि उद्या जायचं होतं ते म्हणजे खांदेरीकडे. पण रात्री थांबायचे कुठे, कसे थांबायचे, जागा भेटेल का, लोक चांगले भेटतील का, अशा प्रश्नांनी मनामध्ये धुमाकूळ घातलेला होता. कारण जीवनात पहिल्यांदाच एकटा टेंट करून राहण्याचा अनुभव हा येणार होता. आणि उंबरखिंडीच्या पवित्र ठिकाणाला बघून पुढचा प्रवास चालू करतो. सूर्य मावळतीला आलेला होता आणि मग मी एका पेट्रोल पंपावरती रात्री थांबण्यासाठी परवानगी मागतो, परंतु परवानगी ही नाकारण्यात येते. परंतु म्हणतात ना की देव एक दार बंद करतो तर दुसरं दार नक्कीच उघडतो आणि तसंच काहीतरी होते. मग तेथे मुलाखत होती माझी, ते म्हणजे रोहन नावाच्या अनोळखी मुलासोबत. परंतु कोणाला माहित होते की हाच अनोळखी मुलगा पुढील 2 दिवस आपल्या सोबत असणार आहे. आणि मग रोहन सोबत गप्पा गोष्टी केल्यानंतर आणि रोहन मग माझी तेथे ग्रामपंचायतीमध्येच राहण्याची व्यवस्था करतो.
तर मित्रांनो, आता आपण ते म्हणजे वावशी गावामध्ये आणि आजचा आपला नाईट स्टे हो बघा, हा आहे आपला नाईट स्टेसाठीचा नाईट स्टे. इथं टेंट वगैरे लावलं मस्तपैकी. तर शिव सकाळ सर्व मित्रांनो, आज आपला दिवस उजडतोय तो म्हणजे चौथा. आज आपल्याला खांदेरी किल्ला नाही एक्सप्लोर करायला जायचं आहे. आणि आजचा जो आपला नाईट स्टे होता तो ह्या इथं होता. हे बघा तुम्ही ग्रामपंचायतचं बघू शकता. आणि इथं आपण नाही का थांबलेलो होतो. चला आता याला बंद वगैरे करूया आणि चालूया. आणि हे सर आपल्यासोबत आहे, मस्तपैकी इथंच फ्रेश वगैरे झालं. त्यांनी मस्तपैकी आपल्याला बरीचशी हेल्प केली. पाणी वगैरे असेल किंवा मग फ्रेश होण्यासाठी जागा असेल किंवा मग रात्री असेल. आणि हा भाऊ खरं तर नाही का पेट्रोल पंपावरती आपला थांबण्याचा प्लॅनिंग चालू होता, पण तिथं हा मित्र भेटला, रोहन मोरे म्हणून आहे. आणि तिथं भेटला आणि मग त्यांनी खूप स्वतः सांगितलं की चला म्हणे आम्ही तुमची नाही का राहण्याची व्यवस्था वगैरे करतो. तर मग त्यांनी इथं आणलं, जागा वगैरे बघून दिली, बोलणं वगैरे केलं सरांसोबत. आणि आज खुद स्वतः माझ्यासोबत तो खांदेरीला येणार आहे एक्सप्लोअर करण्यासाठी. सो आज आपण नाही का म्हणजे दोघं पण नाही का खांदेरीला एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आता
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा. आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.